नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वाई, आवक आलेली पंधरा क्विंटलची, जात आहे लोकल. आवक किमान दर भेटले शंभर एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली सतराशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली सोळाशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली चौदाशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली पंधरा हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर, जात आहे चिंचवड, आवक आलेली आठ हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार एक रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली दोनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा, चा आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली सात हजार सहाशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले पंधराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली दोनशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली एक हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.